हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शनिवार अकरा ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एकदम भारी ट्विस्ट आलाय, जबरदस्त ट्विस्ट आलाय. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांची जोडी पुन्हा एकदा जमलीये. दुष्यंतने शहरात जाण्याचा निर्णय रद्द केलाय आणि तो आता कृष्णाबरोबर गावातच राहणार आहे. आणि एवढंच नाही तर बाळजाबाईने कृष्णाचा बदला घेण्यासाठी काही गुंडांना सुपारी दिली, तिचं डोकं फोडायला सांगितलं. पण कृष्णाने या गुंडांची चांगलीच धुलाई केली आणि मग दुष्यंत सुद्धा तिच्या मदतीला आला आणि बाळजाबाईचा प्लॅन फ्लॉप झाला. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, मालिकेच्या सुरुवातीलाच कृष्णा ही दुःखी होऊन दुष्यंतच्या रूमच्या बाहेर पडते. दुष्यंतने तिला शहरात न्यायला नकार दिलेला असतो, याचं तिला खूप दुःख झालेलं असतं, तिला खूप वाईट वाटत असतं. पण त्याच वेळेस तिला आढळरावांचे शब्द आठवतात की आढळराव म्हणाले होते, हा संसार नावाचा पेपर खूप अवघड असतो आणि जर तो सोडवायचा असेल, राजा राणीचा संसार करायचा असेल तर संयम आणि धीर हे दोन शाईचे पेन तुझ्याकडे असायलाच हवे. ते नेहमी भरून ठेवायचे आणि मगच पेपर लिहायचा आणि संयम धीर पाळायचा असं कृष्णा ठरवते. तर दुसरीकडे बाळजाबाईमध्ये मात्र संयमही नसतो आणि धीरही नसतो. ती खूप चिडलेली असते आणि मनातल्या मनात विचार करते, दुष्यंत एकदा का तू गावाच्या वेशी बाहेर गेला त्या कृष्णाचा बदला मी घेणार, तिला सोडणार नाही. तिने माझं डोकं फोडलं होतं ना. बाळजाबाईला आठवतं की कृष्णाने तिच्या डोक्यात काठी हाणली होती, तिचं डोकं फोडलं होतं आणि ती मनातल्या मनात विचार करते, कृष्णे आता मी याचा बदला घेणार, ईट का जवाब पत्थर से देणार, तू माझं डोकं फोडलं मी सुद्धा तुझं डोकं फोडणार. आणि ती लगेच आपल्या गुंडांना कॉल करते आणि सांगते, एकदा का दुष्यंतची गाडी गावाच्या वेशी बाहेर गेली की लगेच वाड्यामध्ये यायचं, वाड्यामध्ये हैदोस घालायचा, माझ्या नावाने ओरडायचं, पण डोकं त्या कृष्णाचं फोडायचं. तिने माझं डोकं फोडलं होतं, आता मी तिचं डोकं फोडणार आणि माझा बदला पूर्ण करणार. मी काय बोलले हे तुम्हाला समजलंच असेल असं म्हणून ती फोन कट करते. पण दलपत तेथे येतो आणि हे सगळं ऐकतो. दलपत बाळजाबाईला विचारतो, बाळजाबाई तुम्ही कृष्णाचं डोकं फोडताय, गुंडांना सुपारी दिलीये, हे सगळं करायला घाई तर नाही होते ना? तर बाळजाबाई म्हणते, दलपत भाऊजी कसली घाई, उलट उशीर झालाय. त्या पुरीने माझं डोकं फोडलंय, माझं माझी जखम तर भरलीये, पण मनातील घाव कधीच भरणार नाही जोपर्यंत त्या कृष्णाचा बदला मी घेणार नाही, जोपर्यंत तिचं डोकं फोडणार नाही, तेव्हाच माझ्या मनाला शांती मिळेल. तर दलपत म्हणतो, सगळा बदला आजच घ्यायचा आहे का? बाळजाबाई म्हणते, नाही दलपत भाऊजी, सगळा बदला आज नाही घ्यायचा, आज तर फक्त सुरुवात करायची आहे. आज तिचं मी डोकं फोडणार आणि आज नंतर रोज तिला एक नवीन शिक्षा मिळणार. तिला असं वाटतंय की ती एका मोठ्या महालात आली आहे, आता या महालाची राणी बनून ती राहणार पण तिला माहीत नाहीये ती एका मोठ्या पिंजऱ्यात आलीये आणि या पिंजऱ्याची मालकीन मी आहे, मी बाळजाबाई. आणि त्या कृष्णाला या पिंजऱ्यामध्ये रोज एक नवीन त्रास होणार, रोज एक नवीन शिक्षा मिळणार. या बाळजाबाईच्या विरोधात गेल्याची, तिच्या विरुद्ध आवाज उठवल्याची, तिच्यावर हात उठवल्याची सगळी शिक्षा त्या कृष्णाला मिळणार म्हणजे मिळणार. दलपत म्हणतो, पण बाळजाबाई, गावातील लोकांना जर हे समजलं तर प्रॉब्लेम होईल, आपल्याला त्रास होईल, अजून इलेक्शन संपलेलं नाहीये. तर बाळजाबाई म्हणते, दलपत भाऊजी त्याची काळजी करू नका, जोपर्यंत कृष्णा या वाड्यात आहे ना तोपर्यंत मी सगळं सांभाळून घेईल. मी लोकांसमोर असा आव्हान येईल की कृष्णा रणरागिणी आहे, तिला काही जी जखम झालीये ती मला वाचवण्यासाठी झालीये, तिने माझा जीव वाचवलाय, म्हणजे गावकरी सुद्धा तिला घेऊन नाचतील आणि मला जे करायचंय ते होईल सुद्धा. बाळजाबाईचा हा प्लॅन ऐकून दलपत चांगलाच खुश होतो आणि म्हणतो, ठीक आहे बाळजाबाई, करूया सुरुवात, तुम्ही माणसांना फोन केलाय ना? बाळजाबाई सांगते, सगळंच झालंय, मी त्यांना फोन केलाय, आता फक्त पैसे फेकायचे आणि तमाशा बघायचा. कृष्णाचं डोकं आता फुटणार हा विचार करून बाळजाबाई चांगलीच खुश झालेली असते. तर इकडे बिचारी कृष्णा मात्र दुष्यंतसाठी बनवलेला सगळा फराळ, सगळे पदार्थ डब्यांमध्ये भरत असते. दुष्यंतला हा खाऊ देण्यासाठी ती तयारी करत असते. तर इकडे दुष्यंत शहराकडे जायला निघतो. बाळजाबाई त्याला म्हणते, दुष्यंता, तू जेव्हा कधी शहरात जायला निघतो ना माझा ऊर भरून येतो. मला वाटलं तू काही दिवसांनी जाशील, आज सकाळी सांगितलं आणि लगेच जायला पण निघाला का? तर दुष्यंत म्हणतो, काय करणार आई आता, त्यांनी आजच बोलवलंय, मग आजच जावं लागेल. तर जयकांत म्हणतो, मानलं भावा तुला, काल तुझं लग्न झालं आणि आज तू लगेच शहरात निघाला, तुझ्यासारखा जिगराचा माणूस कोठेच सापडायचा नाही. आढळराव हे सगळं पाहत असतात. ते दुष्यंतकडे रागाने पाहतात. दुष्यंत नजर चोरून घेतो. तर बाळजाबाई म्हणते, मी तुला कधीच थांबवलं नाही शहरात जाण्यापासून, तुझ्या प्रगतीचा प्रश्न आहे, तू जा, पण स्वतःची काळजी घे. आणि आता खूप संध्याकाळ होत चाललीये, रात्र होण्याच्या आधी जा, अंधार पडण्याच्या आधी जा. असं म्हणून बाळजाबाई कृष्णा येऊ नये आणि कृष्णा आणि दुष्यंतची भेट होऊ नये यासाठी प्रयत्न करते आणि दुष्यंतला जायला सांगते. तर मैनावती म्हणते, तू कृष्णाची काळजी करू नको दुष्यंत, तिला आम्ही चांगलंच पाहून घेऊ. दुष्यंत आश्चर्याने तिच्याकडे पाहतो. तर ती म्हणते, म्हणजे आम्ही तिची काळजी घेऊ असं मला बोलायचं होतं. जयकांत म्हणतो, हो आईला तसंच बोलायचं होतं. बाळजाबाई दुष्यंतला जायला सांगते. दुष्यंत क्षणभर कृष्णाची वाट पाहतो, पण कृष्णा तेथे काही येत नाही, त्यामुळे तो गाडीत बसतो आणि तेथून निघून जातो. दुष्यंत गेल्यामुळे यांना खूप आनंद होतो. तर कृष्णाला दुष्यंतच्या गाडीचा आवाज येतो. दुष्यंत सरकार जायला निघाले की काय, त्यांचा खाऊ येथेच राहून जाईल हा विचार करून ती धावत पळत बाहेर येते. पण तोपर्यंत दुष्यंत निघून गेलेला असतो. कृष्णाला खूप वाईट वाटतं. तर बाळजाबाई चांगलीच खुश होते आणि म्हणते, काय ग कृष्णे, तुझा नवरा तुझी वाट न पाहताच निघून गेला, काय करावं आजकालच्या पोरांना, तू त्याच्यासाठी हा खाऊ द्यायला आलीस, पण शहरातील मुलांना शहरातली महागडे पदार्थ आवडतात, हे असं गावचं खाणं नाही आवडत. आता एक काम कर, हे तूच खा, नाहीतर तुझ्या माहेराला पाठवून दे, असा कृष्णाला टोमणा मारून बाळजाबाई तेथून रागारागाने निघून जाते. कृष्णाला खूप वाईट वाटतं. सगळे गेल्यानंतर कृष्णा विचार करते, दुष्यंत सरकार जर थांबले असते तर बरं झालं असतं, मी त्यांच्यासाठी खाऊ घेऊन येतच होते ना, डबे भरतच होते. आढळराव पुढे येतात आणि कृष्णाला पुन्हा एकदा उपदेश देतात, कृष्णे जर पाऊस पडला नाही ना तर आपल्याच आभाळाला हलवावं लागतं, त्याला जागं करावं लागतं, असं म्हणून ते कृष्णाला तिच्या गाडीकडे इशारा करतात. कृष्णाला लगेच समजतं की आढळराव सांगताय तू दुष्यंतकडे जा आणि त्याला हा खाऊ दे, त्याला तसं शहरात जाऊ देऊ नको. कृष्णा खूप खुश होते. ती तिच्या गाडीवर बसते, हेल्मेट घालते आणि दुष्यंतच्या मागे जाते. ती तिच्या बाईकवर बसून एकदम बुंगाट पाहुण्यासारखी पळत असते. तर दुसरीकडे खरोखरचा बुंगाट पाहुणं म्हणजे दुष्यंत हा त्याच्या चारचाकीमध्ये जात असतो आणि या दोघांची सुद्धा रेस सुरू असते, कधी कृष्णा पुढे तर कधी दुष्यंत पुढे. दुष्यंत पुढे असल्यावर कृष्णा त्याला जोरजोरात हाका मारते, अ बुंगाट पाहुणं, अ बुंगाट पाहुणं थांबा, तुमचा खाऊ घेऊन जा. पण दुष्यंतचं काही लक्ष नसतं आणि तो रस्त्याने जात असतो. रस्त्याने जात असताना त्याला आढळरावांचे शब्द आठवत असतात की आढळराव म्हणाले होते की शेवटी रक्त हे रक्ताच्या वळणावर चाललंय आणि मी जसा वागलो, बायकोला स्वतःपासून दूर ठेवलं तसंच तू ठेवतोय. त्यामुळे दुष्यंत खूप चिडलेला असतो. पण कृष्णा ही शॉर्टकटने त्याच्यासमोर येऊन राहते आणि दुष्यंत हा जोरात ब्रेक दाबतो आणि दोघेही एकमेकांसमोर उभे ठाकतात. इकडे बाळजाबाई ही खूप आनंदाने घरामध्ये येते. तिला दलपत म्हणतो, बाळजाबाई आता सगळं सिस्टमॅटिकली होणार, दुष्यंत सरकार शहरात गेले. बाळजाबाई म्हणते, हो ना दलपत भाऊजी, जेव्हा जेव्हा दुष्यंत शहरात जायचा ना तेव्हा मला खूप वाईट वाटायचं, पण आज कधी नव्हे तो मला खूप आनंद होतोय तो शहरात गेल्याचा. आता तो शहरात गेलाय म्हणजे त्या कृष्णाचा कपाळ मोक्ष मी करणार. आपल्या माणसांना फोन करा आणि आत्ताच्या आत्ता येथे बोलून घ्या. त्यांना सांगा असा हैदोस घाला की त्या कृष्णाची जिंदगी हलून गेली पाहिजे आणि जसं तिने माझं डोकं फोडलं होतं तसं तिचं डोकं फोडायचं. मला तिच्या डोक्यातून वाहणारं रक्त पाहायचंय. ती माझ्या डोक्यावर चढून या घरात आली ना, मग मी तिला कसं माझ्या डोक्यावरून खाली उतरवते, खाली आपटते, तुम्ही पाहतच राहा. असा विचार करून, असा सैतानी राक्षसी विचार करून बाळजाबाई चांगलीच खुश होते. तर इकडे कृष्णा आणि दुष्यंत आपापल्या गाडीवरून खाली उतरतात. दुष्यंत कृष्णावर खूप चिडतो आणि म्हणतो, तुला काय वेड वगैरे लागलंय काय? येऊन जाऊन नेहमी माझ्याच गाडीसमोर येते. आता मी ब्रेक दाबला नसता तर काय झालं असतं, तुला काही समजतं की नाही?
तर कृष्णा म्हणते, अहो दुष्यंत सरकार, मी तर पण दुष्यंत तिला बोलूच देत नाही आणि म्हणते, काही बोलू नको तू, तू माझ्या आयुष्यातील स्पीड ब्रेकर आहे, कधी पण मला थांबवते, मांजर आहेस मांजर, नेहमी माझ्या रस्त्यात आडवी येते. तर कृष्णा ही दुष्यंत समोर ही पिशवी पकडते. दुष्यंतला आश्चर्य वाटतं आणि तो गप्प बसतो आणि विचारतो, यात काय? तर कृष्णा म्हणते, तुमच्यासाठी खाऊ आहे यामध्ये, तुमच्या आईने बनवलाय आणि आईची माया असते यामध्ये. मला तर आईचं प्रेम नाही मिळालं, पण तुम्हाला मिळतंय ना, तुम्हाला काही दिवस आईची माया तुमच्याबरोबर आहे असं वाटेल, त्यामुळे राहू द्या आणि जा हे तुमच्याबरोबर घेऊन. दुष्यंत कृष्णाला thank you म्हणतो. त्याला वाईट वाटतं की आपण कृष्णाला एवढं बोललो आणि कृष्णा तर आपली काळजी करत होती. तेव्हा कृष्णा म्हणते, तुम्हाला thank you म्हणण्याची गरज नाहीये, मी तुमच्यावर उपकार नाही केलाय, आम्ही गावातली माणसं आहोत ना, दिलेला शब्द पाळतो, विसरत नाही. दुष्यंतला समजतं की कृष्णाने आपल्याला टोमणा मारलाय. कृष्णा त्याला म्हणते, ठीक आहे, जा तुम्ही आता, स्वतःची काळजी घ्या. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे एकमेकांचा निरोप घेत असतात. दुष्यंतला निरोप देत असताना कृष्णाला खूप वाईट वाटत असतं, पण तिच्याकडे कोणताही पर्याय नसतो, तिचा नाईलाज झालेला असतो. ती दुष्यंतचा निरोप घेऊन पुन्हा एकदा गाडीवर बसते. कृष्णाला thank you म्हणावं, तिला थांबवावं असं दुष्यंतला वाटतं, पण तो काही बोलतच नाही. कृष्णा तिच्या बाईकवर बसते, हेल्मेट घालते आणि तेथून निघून जाते. दुष्यंत तिच्याकडे एकटक पाहतच राहतो आणि तोही गाडीत बसतो. तर इकडे आढळराव त्यांच्या खोलीमध्ये विचार करत असतात की दुष्यंत हा कृष्णाला न निरोप घेताच तेथून निघून गेलाय आणि कृष्णा त्याच्या मागे मागे गेलीये. आढळराव हे देवी आईला प्रार्थना करतात, देवी आई कृष्णाच्या मागे उभी राहा, तिला जे करायचंय त्याकडे लक्ष दे आणि त्या दोघांचा संसार सुखाचा होऊ दे, तिच्या मागे तू उभी राहा. आणि त्याच वेळेस बाजाबाई, जयकांत आणि दलपत तेथे येतात. या तिघांना पाहून आढळराव चांगलेच दचकतात आणि म्हणतात, बाबो, तुमची त्रिमूर्ती आज माझ्या खोलीत कशी काय आली, हा अलभ्य लाभ कसं काय झाला? तर बाजाबाई म्हणते, कारखान्याचं पेमेंट निघालंय आणि ते तुमच्या नावावर निघतं, म्हणून तुम्हालाच पेमेंट आणायला जावं लागेल. तर आढळराव म्हणतात, काल तर मी कारखान्यात जाऊन पेमेंट घेऊन आलोय. तर बाजाबाई म्हणते, आज पुन्हा एकदा पेमेंट आलंय. जयकांत म्हणतो, हो काकासाहेब, आपल्याला इलेक्शनला खूप पैसा लागणार आहे, त्यामुळे तुम्हाला आजच पेमेंट घेऊन यावं लागेल, नाहीतर आम्ही जातो. आढळराव म्हणतात, नको नको, तुमच्यापेक्षा मीच जातो. तर बाजाबाई जयकांतला लगेच गाडी काढायला सांगते. आढळराव म्हणतात, बाबो एवढी घाई, मला घरातून घालवायचं दिसतंय. आणि आढळराव तेथून निघून जातात. आढळराव गेल्यामुळे दलपत खुश होऊन म्हणतो, बाजाबाई आता सगळ्या अडचणी संपल्या, आता तुमच्या मनासारखंच होणार, एकदम सिस्टमॅटिकली. बाजाबाई खूप खुश होते. तर इकडे कृष्णा ही घराकडे निघालेली असते. ती घरी पोहोचते तर तिच्या मागे मागे एक गाडी येते आणि या गाडीतून चार गुंड बाहेर पडतात. त्यांच्याकडे मोठ्या मोठ्या काठ्या असतात आणि ते चक्क घरामध्ये घुसतात. ए बाळजाबाई बाहेर ये, लवकर बाहेर ये, आज आम्ही तुला सोडणार नाही. हे गुंड बाळजाबाईनेच बोलवलेले असतात. कृष्णाचं डोकं फोडायचा त्यांचा उद्देश असतो, पण आम्ही बाळजाबाईला त्रास द्यायला आलोय असं नाटक ते करत असतात. बाळजाबाई, मैनावती, दलपत हे सगळं ऐकतात. आता आपण बाहेर जायचं असं म्हणून बाळजाबाई आणि मैनावती बाहेर येतात. तोपर्यंत हे गुंड सगळीकडे तोडफोड करू लागतात, आरडाओरडा करू लागतात. बाळजाबाई बाहेरून विचारते, कोण आहेस तुम्ही आणि हे सगळं काय करताय? तर यातील एक गुंड म्हणतो, आम्ही तुझा कर्दनकाळ आहोत. तू आमच्या बटूक बाबाला त्रास दिला ना, तुझ्या पोराने त्याला मारलं, त्याला पोलिसांमध्ये दिलं, आता आम्ही तुला मारणार, त्याची शिक्षा आम्ही तुला देणार, पहा तुझी कशी जिरवतो ते. मैनावती म्हणते, तुम्ही काय बोलताय तुम्हाला समजतंय का? तुम्ही बाळजाबाईशी बोलताय, आम्ही आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलू. तर गुंड म्हणतो, पोलिसांना तू नंतर बोलवशील, आधी आम्ही तुझी हाडं खिळखिळी करतो, तुला चांगलाच धडा शिकवतो. असे म्हणून हे गुंड बाळजाबाईवर चक्क काठी उगारतात. बाळजाबाई जोरात ओरडते, घाबरते. त्याच वेळेस कृष्णा म्हणते, अय गुंड, मागे वळून पहा, बाळजाबाईच्या डोक्याला तिच्या केसाला हात जरी लावला ना तरी मी तुमची काय अवस्था करते ते बेग. हे सगळे गुंड मागे वळून पाहतात तर कृष्णा उभी असते आणि तिच्या हातामध्ये चक्क फावडं असतं. कृष्णा म्हणते, तुमच्या बटूक बाबाला तर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तुरुंगात पाठवलंय, आता तुमचा नंबर लागणार आहे, त्याच्या आधी तुमची चांगली धुलाई करते. हे गुंड म्हणतं, तू खूपच हिरोईनगिरी करायला लागलीये, आधी तुझा हिशोब चुकता करतो आणि मग या बाळजाबाईचा. असं म्हणून हे गुंड चक्क कृष्णाच्या अंगावर धावून जातात, तिच्यावर काठी उगारतात. पण कृष्णा या सगळ्या गुंडांचा मुकाबला करू लागते. अगदी एखाद्या हिरोसारखी म्हणजेच हिरोईनसारखी फावड्याने या गुंडांची धुलाई करते. बाळजाबाईला हे पाहून आश्चर्यच वाटतं. कृष्णा या गुंडांवर भारी पडते, या गुंडांची धुलाई करते, यावर तिचा विश्वासच बसत नाही. आणि कृष्णा एकानंतर एक सगळ्या गुंडांची बेदम धुलाई करते. सगळ्यांना आपल्या फावड्याने मारते, लाथांनी मारते, काठीने मारते. सगळे गुंड खाली पडतात. गुंड खूप चिडतात आणि म्हणतात, थांब तुला आता इंगा दाखवतोच. आणि एक गुंड चक्क कृष्णाला मागे नेऊन पकडतो आणि म्हणतो, फोडारीचं डोकं, आता हिला तिची खरी लायकी दाखवा. आणि एक गुंड चक्क कृष्णाच्या डोक्यात काठी घालणार इतक्यात दुष्यंत तेथे पोहोचतो आणि तो ही काठी पकडतो आणि म्हणतो, का काय झालं, मुलीने हिरोईनगिरी दाखवली म्हणून तुझा इगो हर्ट झाला का? थांब आता मी माझी हिरोगिरी दाखवतो. दुष्यंतला तेथे आलेलं पाहून बाळजाबाईला जबर धक्काच बसतो. तर कृष्णा खूप खुश होते आणि दुष्यंत या गुंडांची बेदम धुलाई करू लागतो. दुष्यंत आणि कृष्णा मिळून या गुंडांना चांगला चोप देतात, काठीने मारतात, लाथाने मारतात.
तेव्हा हे सगळे गुंड चला रे इथून पळून असं म्हणून पळून जाऊ लागतात. कृष्णा एका गुंडाला पकडते तर हा गुंड कृष्णाला जोरात धक्का देतो. कृष्णा ही जमिनीवर पडणार इतक्यात दुष्यंत तिला सावरतो. हे दोघे एकमेकांच्या खूप जवळ येतात आणि एकमेकांच्या नजरेत हरवून जातात. ते एकमेकांकडेच पाहत राहतात. तर हे सगळं पाहून बाळजाबाईचा मात्र चांगला जळफळाट होतो, कारण तिचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो आणि दुष्यंत सुद्धा परत आलाय हे पाहून तिला जबर धक्काच बसतो. तर कृष्णा आणि दुष्यंत मात्र संपूर्ण जग विसरून एकमेकांच्या डोळ्यांमध्येच हरवून गेलेले असतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बाळजाबाई ही कृष्णाला नवीन काम सांगणार की नवीन लग्न झालेल्या मुलीने, आमच्या घरच्या सुनीने सकाळी सकाळी सूर्य उगवण्याच्या आधी देवी आईच्या मंदिरात चालत जायचं असतं. यामागे तिचा नक्कीच काहीतरी प्लॅन असेल. तर दुसरीकडे दुष्यंत हा चक्क शहरात जाण्याचं कॅन्सल करून घरी आलेला असतो आणि कृष्णा त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत असते, हसत असते. दुष्यंत म्हणतो, ए माझ्याकडे असं पाहू नको. तर कृष्णा विचारते, का का नाही पाहायचं, तुम्ही माझ्यासाठी परत आलाय ना? तर दुष्यंतला कृष्णाला काय उत्तर द्यावं हे कळतच नाही. म्हणजे आता एकूणच लग्नाच्या पहिल्या रात्री कृष्णा आणि दुष्यंतमध्ये जे टेन्शन तयार झालं होतं ते टेन्शन आता संपलंय आणि या दोघांमध्ये आपल्याला आता पुन्हा एकदा लुटुपुटूची भांडणं, प्रेमळ भांडणं आणि रोमांस पाहायला मिळणार आहे एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा आजचा एपिसोड आवडलाय ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन लेटेस्ट एपिसोड, लेटेस्ट व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे सगळे नवीन नवीन व्हिडिओ त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.